नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आणि तुम्ही बघताय आता इकडं आम्ही सकाळी सकाळी मस्त पाच वाजता आलेलो होतो मंदिरात आणि आज ओटी होती देवाची. तर तुम्हालाही दर्शन घेऊन देवाचं छान वाटलं असेल. काय करते अक्का?
मी डाळ काढते कुकरमध्ये.
सगळ्यांना काडकूड करून देते अक्का सगळ्या गोष्टी. हे अक्काचं किचन आहे. इकडं शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवून देते मी. पास कसे भांडे सगळे एकदम पितळीचे वगैरे तांब्याचे छान ठेवलेले आहेत. इकडं ही मावशी भाजी वगैरे निवडते. आला हा <laughs> काय इकडं आई काय करते?
ओ बाई, ओ बाई.
आई वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी करायची.
आज आपल्याकडे पंगत आहे ना बाबांना.
हो, बाबांचं जेवायची पंगत.
आणि ही इकडं चित्रा मावशी,
मग मिरचीची भाजी
ओ चित्रा.
चित्र
हाय.
आणि ही संगीता.
मिरचीची भाजी बनवायची आहे, मिरची निवडते.
हा
देते नको काढू ना, मग अशीच राहू दे ना.
इकडं आबा बापू आणि उंबरखेडचे आबा काका गप्पा मारतायत.
कोणी एक्सपायर होईल?
केव्हा आले तुम्ही मंदिरातून आबा?
आता आलो एक पाच मिनिटं.
बापू बरं वाटतं तुम्हाला?
हो, व्यवस्थित आहे.
बापूंची तब्येत बरी नव्हती, आता व्यवस्थित आहे. चला.
द्या इकडे.
ओ बापरे, ओ बापरे.
निवडायला ग. नाही निवडलेले ना.
करते ना रे ती बी काम रे.
अय अक्का, पुरं मी गाय तिखट आहे डाळ.
द्या द्या तिला, तिला द्या, द्या ना तिला द्या.
संगीता, बघ बघ, चटणी एवढी बस झाली का? बाबा तिखट लागतेस का भाजी फिकट लागतेस? मीडियमच.
हम्म, हम्म, हम्म.
नुसते गावरानी नुसते गावरानी.
इकडून येत नाही रे, इकडूनच येतं छान.
हा, मग इकडून उजेड आहे.
हा. चमचा ते दे मग.
मम्मी मला पण दे.
अय संगीता, इकडे ना.
मावशी कसा झालाय ग स्वयंपाक?
आधी सर्व गोड गोड खायला, तिखट खाऊ दे ना.
चित्रा मावशी.
या जेवायला.
हा.
हॅलो. सगळं होईल आणखी नुसतं येवानच काम तुझं.
हॅलो.
हा, डायरेक्ट मागायला झालं का तुला?
चला या जेवणाला, आम्हाला गर्दी आहे म्हणून आम्ही जेवणाला बसलो.
इकडं काय मावशी काय म्हणते?
हा.
आम्हाला निघायची गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर जेवणाला बसलो.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
चला इकडं पा, पुऱ्या लाट्या करते कल्याणी आणि पुऱ्या करताय इकडं ज्योती वहिनी. अक्का इकडं पुऱ्या तळते गरम गरम मस्त. हॅलो अक्का.
हॅलो, जेवायला या मंडळी.
अक्काला म्हणत होती मी तळते म्हटलं, पण अक्का काय ऐकत नाही. आजच्या दिवस माझ्या हातचं खाय म्हणे आहे तर.
घर ना देवले उपार दावाय घ्या.
<laughs>
थोडे फक्त पेढा उपार दावसून देवला. हा.
रात्री वाढलं मी, रात्री मी वाढलं.
हा का? थोडे फक्त पेढा उपार दावसू देव देवपूजाला. हा.
इकडं करायचंय का भाऊ प्लॅनिंग? शामू दादा
मम्मी
थोडी माहिती देऊन द्या आम्हाला.
मम्मी
नाही माहिती विकीकडे भेटेल तुम्हाला.
विकीकडे मिळेल का माहिती?
अजून आपला प्लॅन बाकी आहे, रेडी व्हायचं बाकी.
अच्छा हां, प्लॅन रेडी व्हायचा बाकी आहे. हे बाई पाठीमागे जे आहे ना अक्काचं घर आहे इकडं, आणि इकडं जे आहे झाडाखाली मोठ्या काकांचं घर आहे, आणि याच्याच मागे ही जी जागा आहे ना इथं आता आबांचं घर बांधकाम सुरू होणार आहे.
अरे बस पुढे
तर त्याच्यासाठी इथं आहे ना भूमिपूजन होणार आहे आज, आणि तिथं सगळं ते साफसफाई वगैरे करायचं चालू आहे.
तिथं रे ते तिथले पाले पावसाळा तिकडं तिकडं जागा लागणार होती तेवढी झाली का?
हम्म हम्म. इथं करायचं आहे सगळं भूमिपूजन वगैरे. आता इकडं पोलीस महाशय आणि तलाठी करताय साफसफाई. तलाठी देखरेख करतोय म्हणा फक्त, <laughs> आणि पोलीस साफसफाई करतोय.
काय पोलीस लोकांना मजूर बनवून टाकले यांनी.
<laughs> मग तलाठीचं काम तेच आहे, मोजमाप करायचं आणि हे करायचं, फक्त लक्ष ठेवायचं.
लक्ष द्यायचं काम
आणि मग
गरबागरबी चालू आहे पोलीसचं काम.
पोलिसांना सगळ्या ठिकाणी हजर राहावं लागतं बिचाऱ्यांना.
जिंदगी बेकार आहे पोलिसांची.
चल चल बेकार आहे म्हणे. <laughs> चल आम्हाला थोडक्यात काहीतरी सांगितलं प्लॅन. हे अक्काचं घर आहे आणि इकडं आपल्याला करायचं भूमिपूजन, बस एवढंच का?
हा, सुरुवातीला तर एवढंच आहे, अजून प्लॅन यायचा बाकी ना, मग त्यानंतर तुला प्लॅन सांगेल मी.
अच्छा बरं ठीक आहे.
हम्म. टाकल्यानंतर मग तुला दाखवेल.
हां चला.
ए अरे बापरे, ते पे पेटवून टाकीन ना तू. मग ते जोडून लागले विषय बाहेर.
कृष्णा गुलाल आण आणि पांढरी रांगोळी आण.
हम्म.
जय मामा, तुझ्या मागे होती दंडी.
हम्म.
गुलाल आहे हा, गुलालने आम्ही इथं भूमिपूजनासाठी ना थोडस सजवतोय रांगोळी वगैरे असं म्हणून. आता इकडं आपल्या घराचं भूमिपूजन करायचंय ना, त्याच्यासाठी.
हम्म.
का रे विकी, स्वप्नातलं घर
काय ग? हो ना बाई.
एकदा मला आपल्या कसं त्याच्या घराचा टूर करावा लागेल रे, तो बाकी ना ते सोडायच्या आधी.
बाकी ना. चालेल ना, चालेल ना. करू.
आपल्या लहानपणी मला त्या दिवशी ना डायरेक्ट रडू येऊन गेलं, तुम्ही सांगितलं ना ते घर आता असं म्हणून बुवा म्हटलं हे घर सोडून देऊ.
हम्म.
मला लगेच असं वाटायचं ते खिडकीजवळ ते पलंगावर मी अभ्यासाला बसायची, बाहेर ते बसायचं हे होतं त्याच्यावर आपण तिथं बसायचं म्हटलं असं असं डायरेक्ट रडून मला डायरेक्ट रडून जातो भाऊ, काय करू.
आता नको रडू, आता नको रडू ना मग.
सकाळी मी आता ओटी करता करताय ना, मी आता नाही रडत, नुसतं नालायक
<laughs> ही पण काल रडत होती ना.
सकाळी मी ओटी केली इतकं देवाला मस्त छान फुलं बिलं व्हायला हे केलं ना, मला तेव्हा बी रडून गेलं. म्हटलं काय आपल्याकडून असं नेहमी नेहमी ओटीला यायला होत नाही म्हटलं मस्त.
आता होईल ना का? आता नानकूर त्याला घर राहील तर
नानकुर्द्याला होईल, पण मी किती चार पाच महिने हा.
जेव्हा बी आली तेव्हा
हो, मी पण येतो.
आणि आज तुला
त्याच्या त्याच्यामुळे टाळाटाळ व्हायची ना मग.
हा
हळू हळू.
Thanks बेटा, येल्लो कलर पाहिजे होता आपल्याला पण.
ग्रीन पण टाकू आपण ना, ब्ल्यू पण छान आहे.
हम्म
हा, तू पण आली ना.
माझा फेवरेट कलर ग्रीन आहे रे.
इथे टाकून ते पटापट होऊन जाईल. हा इथे मध्ये ठेवू का?
याला या साईडला कर.
विमाने बुवा.
आता ही देवपूजा वगैरे सगळं तिकडं ठेवायचं आहे आपल्याला, तिकडं भूमिपूजन करायचं आहे ना त्या ठिकाणी. दंडवत बाबा, दंडवत दंडवत दंडवत. चला काय त्याच्यात पेढे भूमिपूजनाचे.
पेढे आणि उभार.
आणि हे कलश पा छान सजवला आईने. तर आता ही जी जागा आहे ना आपली, आणि तिथं आहे ना बांधकाम करून घ्यायचं आहे नवीन घराचं, आणि त्याच्यासाठीचं जे भूमिपूजन आहे ना त्याची पूजा करण्यासाठी आता पहा तुम्ही सगळे साधू महंत आलेले होते आणि यांनाच आपल्याकडे पंगत होती. म्हणजे यात्रेच्या वेळेला आहे ना हे असं असतं, पाच सहा दिवस जे कार्यक्रम चालतात त्याच्यासाठी जे काही सगळे साधू महात्मा आलेले असतात त्यांना आहे ना पंगत असते, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम असतो त्यांना, ज्यांना त्यांच्या स्वखुशीने जेवण वगैरे द्यायचं असतं बाबांना वगैरे, तर ते असतं. इकडे पाही रांगोळी काढली होती आपण आणि आता सगळे भिक्षुक बाबा वगैरे जे आहेत ना ते देवपूजा करताय आणि त्याच्यानंतर मग आता भूमिपूजनाला सुरुवात करायची आहे, त्याच्यासाठी आलेत पा सगळी फॅमिली पण येते तिकडून मागून. चला
मला ठेवलं.
काय करतोय केशव?
मला ठेवलं तिथं.
काय ठेवलंय तुला?
मला ठेवलं.
कलश का? <laughs> मला तिथं ठेवलंय म्हणे कलश नाव आहे म्हणून. आम्ही पण इकडे बसलोय सगळेजण. <laughs> केशव, कल्याणी बसून घे ना ग, ये इकडे बस.
लई राहील दम थोडीशी तसं थांब.
आणि हे सगळे साधू महात्मा असतात ना, तर तेच आहे ना गीतेचं पारायण म्हणजे पूर्ण अठ अठरा अध्याय आहेत ना, ते रोज वाचन होतं मंदिरामध्ये हे पाच सहा दिवस. आणि आता इकडं आपण सगळेजण ना पंधरावा अध्याय म्हणणार आहेत गीतेचा आणि मग असे भूमिपूजन होणार आहे आपलंवालं.
अश्वत्थ शाखा गुणा प्रवृता विषया प्रमाणा
अदस्य मूलाननुसन्ततानि कर्मानुबन्धेन मानुष्यलोके
न रूपमस्य ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा.
तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा
तत्परिमार्गे यस्मिन् गन्ता न निवर्तन्ति भूय
तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी.
निर्माणमोहाजितसङ्गदोषाध्यात्मनित्या विनिवृत्तकामा.
द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञै गच्छन्ति मूढा पद्मैव तत्.
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः.
यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं.
रसनं घ्राणमेव च उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानो वा गुणानि त्वं यतन्तो योगिनश्चैनं पश्चात्ज्ञानं न वस्थितं.
गणे हेचि देव शुद्ध स्वरूपा चक्रधर स्वरूपा.
देवा देई
पंधरावा अध्याय म्हणून झाला आणि आरती करून झाली. त्याच्यानंतर आता भूमिपूजन करण्यासाठी जी टिक्कम वगैरे टाकायचा असतो ना, तर त्याचा आता सुरू होता विधी.
गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.
जय गोपाल कृष्ण. समजा खाना बरं. मारा कोणाला ताई, मारा कोणाला.
तसं सगळ्यांना येऊ द्या.
कृष्णा ना, थांब. हा, हो हो.
आणि असं हे भूमिपूजन झालं आहे आपलं छानपैकी. आणि सगळ्यांनी आता घरातल्या सगळेच मेंबरांनी, जो आता येणारा मेंबर आहे आपल्या घरामध्ये नवीन मेंबर, त्याने सुद्धा त्याचा त्याचासुद्धा हातभार त्याच्यामध्ये लागलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर यांना असं तोंड गोड करत होते.
आईकडे पाय ना,
इकडे बघ आता कॅमेरा.
चला बस बस बस, होऊन गेलं आता मामाचं घर होऊन गेलं. का रे मामा, होऊन गेलं आता. माझ्या पोरांनी टिकम टाकून दिलं ना, झालं आता तुझं घर.
बापूल पुढे जर का तप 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 हा ते देखा.
आबा तो रुमाल तुम्ही जाण बसा उदा.
अक्का अक्का
आई पाऊस थोडं.
बस काढा.
मला वाटलंच होतं ते, म्हणून मग मी मागू कोकाच्या कोक.
झालं सगळ्यांचं.
तर आता इकडं झालंय भूमिपूजन आणि हे पाच सगळे जणांचं आता झालंय, आता घरात जातील. बाकीचा स्वयंपाक पण झालाय घरामध्ये. आता बाबांना सगळ्यांना जेवण आहे.
मम्मी, इथं वाटतच
आणि सगळेजण आता इकडे आलेले होते पा, तिघं भाऊ आहेत आबान ते. आणि फक्त आहे ना दादांना बरं नव्हतं, दादा दवाखान्यात गेलेले होते सलाईन लावण्यासाठी, त्याच्यामुळे दादा तुम्हाला इथं दिसत नाही आहेत. आणि आता साधारण वाजलेले आहेत दहा साडेदहा झालेले आहेत. आणि आता मंदिरात आधी उपार नेऊ आणि त्याच्यानंतर मग सगळ्या पंक्ती बसतील जेवणाच्या.
मी घरी घरात चाललो मी. विकी ताडगिरे कोणतं?
मावशी निघाली का ग?
नमस्कार करते आबा.
हा.
दंड दंड बेटा
दंडवत. बापू कुठे गेले?
कधी येऊ मग? बरं, येतो मग. यात्रेवर येतो आम्ही. हा.
चला आता संगीता मावशी आणि चित्रा मावशी अंजू निघाले जायला. मी पण जाते, नमस्कार त्यांचा आता.
कधी येशाल म्हटलं?
कुठे?
कोटी भरापासून बंद राहते.
कोणा कोणा पाय कोणा पाय चालला
मावशी त्यांचे नमस्कार करते.
लय मग पाहिलं इथं पटकन.
बिलकुल बिलकुल घेऊन या बाबा.
बरं बरं.
क- येऊ दे, येऊ दे, काहीच हरकत नाही, चांगली गोष्ट.
देखील
काय करून घेशाल म्हणे.
हो,
एकदम भारी.
चला मग.
आटले शेतकरी सरकार काढे
हो, मी वाटल्यास.
आटलेस
हा.
भजे बुजे काही बी खावायला.
आटलेस तर नेहमी खातच आपण.
हो, नाही, पण मी पण दंड काय जातो ना वाटलं.
आटलेस तर नेहमी खातच. आणि आमना घर कधी
पण मिरची वांगण भजी एकदम भारी बनेल.
दंड टाकायला येऊ नका वाटल्यास.
खरं का
बाय मावशी, दंडवत.
नाही, तसं काही नाही बाबा, ते येऊ दे, येऊ दे, चांगली गोष्ट आहे.
चला.
हो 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 हो
चला बाय, चला bye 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 bye.
इकडे कुत्रा घुसलाय बरं. कुत्रा येणार ना ते.
मला पाय पडायचा राहून गेला यांचा.
संगीता
मी घेते व्हिडिओ घेण्यामध्ये होती ना.
बसाईल का तुम्हाला दोघींना? बॅग बी धरता येते काल मला हात राय होईना बरं.
मावशी, अय मावशी, पाय लागू.
पाय लागू.
बैला पाय झाले.
श्रीराम लागू होता बाई, पाय लागू नाही.
आता मी व्हिडिओ घेण्यामध्ये ती खाली उतरून गेली, मी काय करू?
जा ना तू.
मी काय म्हणते, तुम्ही दोन जण बसलेला आहे ना, ते संगीता जवळ बस स्टँड पर्यंत बॅग देऊन देते.
हा, फक्त वांगे नाही, जास्तीचा भाजीपाला राहील तेव्हा करू.
लागला ये ग.
गुलाबनी काडी पाहिजे.
गुलाबची का. चला बाय आई, बाय बाबा, बाय बाय. ये जो म्हणायला.
चला चिंचाळ्या
दंडो दंडो.
दार लोटून घे ग. काड्या कसं काय तरी पिशवी माठी राहिली ना.
करायचं बाबा लगेच नाही, थोडा वेळ.
चढून वापस येते का मग?
काडी गुलाबी काडी.
घेतली का बाई गुलाबची गाडी? बाय.
या आता घरी या वांगे खायला.
इकडे येतोय बाकी.
तुम्हाला माहिती आहे ननंद येईल आहे आणि या व्हिडिओवाली ननंद आहे, अवतार चांगलाच ठेव.
मला सकाळपासून काही सुधरत नव्हतं आणि त्या कपडे टाकलेले नाही. मी दोघं मग माझी ताट आले.
तर आता गेलेत सगळे पाहुणे मंडळी, कारण घाई होती त्यांना, कालपासून आलेले होते. दोघी मावशा काका गेले. अंजू आलेली होती. अंजू विचारलेलं होतं कोण आहे म्हणे. अंजू माझी मावशीची मुलगी आहे. अ- अमळनेरला जी मावशी, सॉरी हेडाव्याला जी मावशी राहते ना, तर त्या मावशीची मुलगी आहे. आणि आता सगळे बाबा लोकांच्या इकडे पंक्ती सुरू झाल्या आहे, त्यांची पूजा वगैरे असं हे चालू होतं आता. तर आपल्या स्वखुशीने आपल्याला काय अन्नदान करायचं वगैरे असं असतं. आणि बाबांना पण काय पूजा लावायची, गंध अक्षदा टिळा आणि थोडंसं काहीतरी पैसे पूजा लावायची असते. आणि ते आपल्या मतावर असतं. आणि अन्नदान हे सगळं श्रेष्ठ दान असतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर मग जेवढं जास्तीत जास्त अन्नदान आपल्याला साधू संतांना भिक्षुकला होईल तेवढं आबान त्यांचं चालू असतं. दरवेळेला ह्या अशा पंक्ती त्यांच्या घरी होत असतात. साधू महात्म्यांच्या गाड्या भरून नेहमी येत असतात. आणि यात्रेच्या वेळेला पण, म्हणजे आबांच्या घरीच नाही, नांदखुर्द्यामधले जे पण सगळे गाव आहेत ना, सगळेच माझे काका वगैरे किंवा बरेचसे जे काही महानुभाव पंथी आहेत ना नांदखुर्द्यामधले, त्या सगळ्यांकडेच अशा पंक्ती नेहमी होत असतात.
हाय आई, मामी.
Priti कुठे गेली ग? चाल ना, दोन तीन घास.
हॅलो अक्काई.
व्हिडिओ
मोठी आई, बाय
खाताना बी दिसायला पाहिजे ना.
बाय आई.
हा, बटा बटा.
बाय ज्योती मामी.
तुपाचं देत नाही.
हाय तर करा, चांगला दिसताय ना तुम्ही.
बसली तूप टाकेल का?
थोडं पाणी घे मला. पाणी आण घेऊन.
हो.
त्या तुम्ही लक्ष ठेवताय का, हे चांगले भांडे धुता का नाही असं? छोटा त्या लक्ष ठेवताय का?
मग चांगला धुवायचं बरं.
चांगला धुवायचं बरं.
आता काय नापास करते तुम्हाला चांगले.
देखो.
हं?
बरेच
तुम्हाला सांगायचं काम नाही माई.
कोणी काही करायला आमनं पत्र कथा काही कथा.
अक्का झालं आवरून?
हो बाई, गॅस होता पुसते, गॅस खराब झाला होता ना स्वयंपाकाचा.
हम्म हम्म.
आता पुसून टाकू चांगलं. आता चहा ठेवायचा आहे.
अ?
काय बेटा?
दर्श
ओ पुरण दे ग.
आई खोबरं का बघिसते
आणि दादू पुढे नका काय त्याच्या पोळ्या उद्या ग बाया.
सार करायचा आहे ना बाई उद्या.
मम्मी
उद्यासाठी का?
हो, उद्यासाठी आता मसाला करून ठेवते, लाईट नसते ना मग,
मम्मा मम्मी
हा.
त्याच्यामुळे आता करून ठेवते.
काय रे बेटा, तू काय खातोय?
पुरण हे पा, मा- मामी पुरण बनवायचं काम करते, किट्टू आणि मी पुरण संपवायचं काम करते.
हा, संपवायचं काम करताय इकडे किट्टू आणि केशव. हे इकडं पुरण आहे ना, डाळ शिजवलेली आहे, गुळ कालवून वहिनी डाळ कर हे करताय पुरण. वहिनी तुमचे केस आवरायला मला लावून घे वीस रुपये रोज.
नाही हो बाई, असं कसं काय सांगताय तुम्ही? माझे डोक्याचे केसच तसे आहेत.
ठेवतो ते कढाई लोखंडी कढाई खोबरं भूस आणि कांदा.
छान आहे ना, फॅन्सी.
हाय
हाय. आणि इकडं ही वहिनी
मी काय करते, तुम्ही रिकाम उद्योग करते, साखर काढते.
काय करता
साखर काढते आता, कांदा भुसते असं सांग ना, आता कांदे भुसते सार करता असं असं म्हणा
म्हटलं रे काम आहे. हा ना. आणि हे पा सगळेजणांना इथं माझे जे मामा आहेत आत्यांच्या घरचे, त्यांच्यासाठी मुगाच्या डाळचं पुरण आहे, त्यांना हरभऱ्याची डाळ चालत नाही इथं. हं. आणि इकडं बापूंना
कृष्णा इकडे ये लवकर, व्हिडिओ बनवताय.
फिकं पुरण आहे इकडं बापूंना, कमी कमी गोड लागतं म्हणून, आणि बाकीच्या जणांसाठी इकडे जास्ती गोड आहे.
आता कृष्णा आली.
आणि इकडे बापूंसाठी हे फिकं आहे, त्यांना साखर डायबिटीज आहे ना त्याच्यासाठी.
साखर डायबिटीस नाही, डायबिटीस आहे.
<laughs> साखर डायबिटीज, साखर चालत नाही ना, गोड चालत नाही सॉरी, त्याच्यामुळे. आणि हे पहा आईचं किचन, आईचं आणि दोघी बहिणींचं किचन हे पहा कसं मस्त लावलंय व्यवस्थित छान.
सोन्याचा पत्र टाकलाय वरती,
सोन्याचा आहे आपला पत्रा, लवकरच तो आता पाऱ्याचा हिऱ्या मोतींचा होईल.
सोन्याचा घर आहे ना.
ते का नाही ते काही वर तुले नाही तर मग नातून कान नको फुटाल पाय, मग नातून कान फुटी नाही तर
ओ आत्या, तुमच्या हाताची खिचडी खायची मला.
काय म्हणते ती, ऐकलं का तू आई?
खिचडी खायची म्हटलं तुमच्या हाताची.
खिचडी खायची काय करून दिल ना मग तुला खिचडी?
तुझ्या हाताची खिचडी खायची म्हणे.
हो, माझ्या हातची खिचडी करून दिल ना तुला.
आई मला पण खायची आहे.
हो.
आई मला पण.
वडाचे डोळा लागेल तर
सगळ्यांना डोळे लागले.
म्हणाल तर तुम्हाला लागले का?
हे घ्या छोटं आता.
पण कसं वयाने बुवा.
ते डब्यात आहे.
छोटू डायरेक्ट वया पालखीवर टाकून राहतो त्या.
हाय मम्मी.
हाय बेटा.
हाय वंदनाई.
आता आहे ना आम्ही माळा बनवतोय पालखीवर टाकण्यासाठी. हा इथं बसेल ना आत्या.
धन्यवाद बाबा.
दंडवत.
तर आता आपण आधी मोठ्या इकडे गेलो होतो ना, तिकडं ते पुरणपोळीची तयारी करत होते आणि त्यांच्याकडे म्हणजे ह्या ज्या छोटू आत्या आहेत ना माझ्या, तर त्या आत्यांनी आणलेलं होतं सगळं त्यांचंवालं सामान आणि त्यांच्याकडून सगळ्यांना हे जेवणाचा कार्यक्रम होतो. मंदिरामध्ये उपार वगैरे होता, फक्त ते मोठ्या इकडे बनणार होता आता सगळं उपाराचं वगैरे असं. आणि इथं जे आहेत ना ते माळा बनवतोय आम्ही आता आणि ह्या माळा आहेत ना आपल्याला पालखी सजवण्यासाठी लागणार आहेत संध्याकाळी, म्हणजे उद्या संध्याकाळी, कारण आपली यात्रा असते ना, तर मंदिराची जी पालखी निघते देवाची श्री दत्त महाराजांची, तर ती पालखी सजवण्यासाठी ही सगळी फुलांच्या माळा आज करून ठेवतोय आणि उद्या ते आपण पालखी सजवना सजवताना उद्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत येईलच, तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही.
आत्याने मी कुठे पाहिलं ना छोटं आत्या.
ए Priti, इथे चाळीस रुपयाचे पावशेर
विकी दादा ना
हा
आणि ती सत्तर रुपये किलो फुलं.
किती फरक आहे बा,
मग तिथे मी सांगतो एकशे वीस सांगत होतो, मग जे जे करून सत्तर रुपये किलो आणले.
कुठे गेले म्हणजे डबल टिबलचा फरक आहे. होते ते
मी काय सांगते, इथं गाठ बीट नको मारू, फक्त पिल्ला भर दोरा शिल्लक ठेवू इकडे.
बरोबर
हं?
हो.
कुठे गेले?
हां, इथे एकशे वीस रुपये किलो होते.
किती किलो आणले तुम्ही?
बाईकवर नाही बुलेटवर गेले विकी दादा,
सात किलो.
ए
बाईकवर नाही बुलेटवर गेले होते.
छोटा बाई,
आणि गुलाब फक्त पाच रुपये फुल.
तुला तिथं ड्युटी करायला गेला मग.
म्हणायला तर दहा रुपये फुल आहे गुलाबाचं.
इथून दहा सांगायला होतो, मग पाच आणलं.
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि तसं आपण संपूया आता. भरपूर मोठा व्हिडिओ झाला होता आज, पण पाहिला तुम्ही शेवटपर्यंत, त्यामुळे खूप मनापासून thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.